नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी आलो आहे पंढरपूरला. pandharpur येथे 6 जण उपोषणाला बसलेले आहेत. त्यातील एक जणाला दुपारी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलेलं आहे आणि उरलेले जे 5 जण आहेत त्यांच्यासोबत मी आता संवाद साधत आहे. माझ्यासोबत आहेत विजय तमनर. तर तमनरजी, तुमची तब्येत कशी आहे ते पहिल्यांदा सांगा.
तुम्ही आज आमची या उपोषणकर्त्यांची भेट घेण्यासाठी लय भारी यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून खरात साहेब आपण आलात. मी प्रथमतः आमच्या उपोषणकर्त्याच्या वतीने आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर नगर जो माझा जिल्हा आहे आणि राहुरी तालुक्यातील तमनार आखाडा गाव आहे माझं, त्या जिल्ह्याच्या वतीने मी आपलं मनापासून स्वागत करतो की आपण माझी तब्येत प्रथमतः विचारली. गेल्या 10 दिवसापासून हे उपोषण सुरू आहे. सुरुवातीच्या 2, 3, 4 दिवसामध्ये अतिशय थकवा जाणवत होता, परंतु आजही थकवा जाणवतो, परंतु समोर समाज बांधव आणि माणसं दिसली की एक वेगळी ऊर्जा येते, त्यामुळं तब्येत बऱ्यापैकी स्टेबल आहे. तर या माध्यमातून तुम्ही मला विचारताना आमची मागणी काय विचारली, तर आमचा धनगर समाजाचा घटनादत्त अधिकार आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला घटनेमध्ये ST प्रवर्गातलं आरक्षण दिलं आहे आणि हे आरक्षण देताना इंग्रजीतील डरच्या अनुवादामुळं आम्ही धनगर असून त्याचा उल्लेख धनगड असा आहे, तर ही दुरुस्ती व्हावी आणि राज्य सरकारने आमच्या या ST आरक्षणाची अंमलबजावणी करावी. यासाठी गेल्या 3 तारखेपासून तर 9 तारखेपर्यंत श्री क्षेत्र खंडोबारायांच्या जेजुरी या गडावरून आमची जागर रथयात्रा सुरू झाली. ती pandharpur तालुक्यापर्यंत येणाऱ्या जवळजवळ 10 ते 20 तालुक्यातून ही रथयात्रा फिरून प्रबोधन करून आमचा विचार सर्व आमच्या समाज बांधवांना सांगून आम्ही 9 तारखेला या पंढरीच्या पांडुरंगाच्या चरणी विलीन होऊन या ठिकाणी टिळक स्मारक मैदान आहे, या मैदानामध्ये आम्ही आमचं आमरण उपोषण सुरू केलेलं आहे. आजचा 10वा दिवस आहे. सरकारच्या बरोबर आमच्या 2 चर्चा झाल्या. साधारणतः 3 दिवसानंतर, 3 ते 4 दिवसानंतर सरकारचं एक शिष्टमंडळ आमच्या भेटीला इथं आलं. त्यांनी आमची मागणी समजावून घेतली. आमच्या जी सकल धनगर समाज समिती आहे या समितीच्या माध्यमातून आणि उपोषणकर्त्यांच्या वतीने आम्ही आमची बाजू राज्य सरकारला समजावून सांगितली. राज्य सरकारच्या वतीने जे शिष्टमंडळ आलं होतं त्यांनी ती समजावून घेतली आणि त्यानंतर लागलीच रविवारच्या दिवशी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या समेत आमचे आजी माजी आमदार असतील, आमच्या सकल धनगर समाज समितीचे पदाधिकारी असतील यांची एक बैठक झाली आणि या बैठकीच्या माध्यमातून याच्या अगोदरही अनेक बैठका राज्य सरकारसोबत आमच्या समितीच्या इतर पदाधिकाऱ्यांच्या झाल्या, परंतु जी रविवारी बैठक झाली या बैठकीच्या माध्यमातून आम्ही त्या बैठकीला उपस्थित नव्हतो, परंतु जो तिथला वृत्तांत आहे तो आमच्या समितीच्या सदस्यांनी, आमचे आजी माजी आमदार आहेत त्यांनी जो सांगितला तर अतिशय सकारात्मक प्रतिसाद त्यांनी सांगितला. मुख्यमंत्री आपल्या सगळ्या मागण्या मान्य करायला तयार आहेत, त्यांनी फक्त काही वेळ मागितला आहे आणि जी आमची मागणी आहे आणि जो मुख्यमंत्री साहेबांनी वेळ मागितला याचं एक व्यवस्थितरित्या पत्र घेऊन या विभागीय महसूल आयुक्त आणि आमचे विधान परिषदेचे आमदार, आमचे नेते गोपीचंदजी पडळकर साहेब आणि माजी आमदार प्रकाश अण्णा शेंडगे साहेब हे सर्व परत आमच्या भेटीला आले. मग आमची भेट झाली, परवा दिवशी आमची त्यांची भेट झाली. सर्व त्यांनी आम्हाला मुख्यमंत्री साहेबाच्या सहीचं पत्र दाखवलं आणि उपोषण सोडा म्हणून अशी त्यांनी विनंती केली. परंतु आम्ही सगळं समजावून घेतल्यानंतर आम्ही सहाही उपोषण करताना आमच्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब व सर्व मंत्रिमंडळाचं अभिनंदन केलं, स्वागत केलं, कारण त्यांनी आमचं जी मागणी आहे त्याच्याबद्दल सकारात्मक प्रतिसाद दिला. आणि या ठिकाणी आमची चर्चा होत असताना आम्ही सहाही उपोषण करते एका विचारावर ठाम राहिलो की सरकारच्या वतीने सरकारचं काम आमच्या मागण्या मंजूर जे आमची अंमलबजावणी करण्यासाठी त्यांना ज्या काही अडीअडचणी, काही त्याला वेळ लागणार आहे, त्यांनी 7, 8, 10 दिवसाचा वेळ मागितला, परंतु आम्ही त्यांना तो वेळ दिला. आम्ही त्यांना सांगितलं तुम्ही तुमचं काम चालू द्या, काम सुरू करण्यास आणि आम्हाला जो आमच्या अंमलबजावणीचा ST आरक्षणाचं GR काढून सर्टिफिकेट देण्यासाठी जो तुम्हाला विलंब लागतोय त्यासाठी आम्ही तयार आहोत, परंतु आम्ही या ठिकाणी आमचं उपोषण थांबवणार नाही. त्याचं कारण आहे अनेक 65-70 वर्षापासून अनेक लढे झाले, कैलासवासी BK कोकरेपासून तर आत्तापर्यंत आम्ही लढतोय हा लढा. अनेक 3-4 पिढ्या खपल्या यामध्ये, या सर्व पिढ्या म्हणजे काही अंशी बर्बाद झाल्या, परंतु आम्हाला आमचा न्याय हक्क मिळाला नाही. आणि मग आज आमचा आज काही थोडासा विश्वास या राज्य सरकारवर आहे, परंतु आमचा पूर्ण विश्वास नाही, कारण अनेक काळामध्ये मग ते 2014चं एवढं मोठं आंदोलन, 5 लाखपेक्षा जास्त समाज बांधव बारामतीमध्ये एकत्र येऊन आणि पहिल्या मिटिंगमध्ये देऊ म्हणणारे भाजपचे देवेंद्रजी फडणवीस असतील, तर या भाजपच्या या सगळ्याकडून गेल्या 10 वर्षामधली त्यांची सत्ता आहे, ते 5 वर्ष मुख्यमंत्री राहिले, परंतु आमच्याकडून आमच्या जे मागणी आहे त्या मागणीला त्यांच्याकडून प्रतिसाद मिळाला नाही. आमची अतिशय दिशाभूल झाली, आमचा राजकीय वापर झाला, अनेक ठिकाणी राजकारणासाठी आमचा वापर केला, आमचे नेते संपवले गेले, आमचे अनेक मोठमोठे नेते संपले गेल्यामुळं आमची जी तरुण पिढी आता आम्ही ह्या मुद्द्यावर आहे की आता आम्ही ठाम विश्वास आमच्या भारतीय राज्यघटनेमध्ये जे आम्हाला संविधानाने जे हक्क दिले की न्याय तुमच्या आमच्या मागण्यासाठी आम्हाला जे जे संविधानिक मार्ग आहे त्यातला आम्ही उपोषणाचा मार्ग निवडला आहे. आज 10वा दिवस आहे. प्रचंड वेदना होतात, प्रचंड त्रास होतो. आमच्या ह्या उपोषणाच्या माध्यमातून आमच्या असंख्य आमचे सहाही समाज बांधव आहे, या समाज बांधवाच्या कुटुंबाला अतिशय वेदना होतात. कुटुंबाचे रात्री फोन येतात, हळहळ व्यक्त केली जाते. या मीडियाच्या माध्यमातून आमची परिस्थिती बघितल्यानंतर त्यांनाही आमच्या कौटुंबिक खूप मोठं दुःख होतं. परंतु हे दुःख आम्ही पचवत का चाललो आहे की पुन्हा एकदा आपली फसवणूक झाली नाही पाहिजे आणि आपल्या न्याय मागण्या मंजूर झाल्या पाहिजे, यासाठी आमचा हा लढा आहे. तर
धन्यवाद तमनार साहेब, तुम्ही तुमच्या मागण्या सांगितल्या. आपण आशा व्यक्त करूया की उरलेल्या 8-10 दिवसात शासनाला सुबुद्धी सुचेल आणि ते आरक्षण लागू करतील. धन्यवाद.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.